नमस्ते, जय शिवराय. मी प्रकाश जमधडे, सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. आज आम्ही आहोत वाघोली येथे केसनंद फाटा ते बकोरी फाट्याच्या दरम्यान टोयोटा शोरूमच्या समोर. तुम्ही आता सध्याला पाहू शकता इथं रस्त्याला साधारणतः ही ट्रॅफिक जी आहे भरपूर सकाळपासून ही ट्रॅफिक कंटिन्यू या रोडला आहे. गेली 2 किलोमीटरची रांग या ठिकाणी लागलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं ट्रॅफिकमध्ये रिलीफ मिळत नाहीये लोकांना. आपण पाहताय की ही जी जीवघेणी ट्रॅफिक आहे या वाघोलीच्या ट्रॅफिकमधून जनतेची कधी सुटका होणार हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही तिकडं बघू शकताय या साईडला जी इतक्या मोठ्या प्रमाणात प्रचंड ट्रॅफिक या ठिकाणी आहे. तर आम्हाला हेच सांगायचं आहे, गेली 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टी देशात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे, परंतु वाहतूक कोंडीच्या वाघोलीच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न वेळोवेळी आपल्या पूर्वीचे आमदार यांनी देखील सभागृहात मांडलेला आहे, परंतु त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं काम होत नाहीये. आमच्यासोबत या ठिकाणी विजयजी गोरे सर आहेत, आमचे सरचिटणीस हवेली तालुका सोशल मीडियाचे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र आहेत अजिंक्य शेडगे, हे पण धडाडीचे कार्यकर्ते आहेत आमचे राष्ट्रवादीचे. तर आमचा प्रश्न हा आहे, इकडे इकडे म्हणा, आता इथे दाखवा. आमचा प्रश्न हा आहे मुळात की गेली 10 वर्षापासून वाघोलीच्या कोंडीचा सगळीकडे चर्चा होतीये, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असल्याचं. इथून इथून दाखवा, इथून इथून दाखवा, ही ट्रॅफिक दाखवा.
पूर्ण बीजीएसला गेले ट्रॉफिक.
आता ही ट्रॅफिक साधारणतः सकाळपासून अशी आहे, म्हणजे वाघेश्वर मंदिरापासून तर बकोरी फाट्यापर्यंत बीजीएस पर्यंत ही ट्रॅफिक कंटिन्यू आहे. आणि सगळ्यात सांगायचं महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मध्ये या ट्रॅफिकच्या विषयावरती भरपूर आरडाओरडा झाल्यानंतर आयुक्त आले होते, इथून निवेदनं गेलेले आहेत.
भरपूर निवेदनं सुद्धा देण्यात आली.
वाहतूक कोंडीचा प्रश्न हा, वाघोलीच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न हा एक महत्त्वाचा प्रश्न बनलेला आहे. पुण्यावरून जर माणूस पुण्याला निघालं, नगरवरनं जर पुण्याच्या दिशेला निघालं तर वाघोलीला यायला 2 तास लागतात आणि इथून वाघोलीतून 25 किलोमीटर अंतर पुण्यात जायला साधारणतः 1.5 ते 1.75 तास लागतात. ही खरी शोकांतिका आहे. याच्यामध्ये वाहनांचा मेंटेनन्स जातोय, इंधन जात आहे वेस्ट, परंतु त्याच्यातून आउटपुट काहीच निघत नाही. मध्ये पुण्याचे पोलीस आयुक्त यांनी वाहतूक कोंडीच्या प्रश्नावरती मिटिंग ठेवली होती. त्या मिटिंगमध्ये त्यांनी साधारणतः थोडंसं जुजबी कारवाई करून हे हटवण्याचा प्रयत्न केला अतिक्रमण, परंतु त्याचा काही फारसा परिणाम झाला नाही. रस्ता हा साधारणतः 2004-5च्या सुमारास अशोका ग्रुपने या रस्त्याचं रुंदीकरण करून त्यावेळेस टोल टाकून हा रस्ता बनवला होता. त्याचं टोलचं कॉन्ट्रॅक्ट संपलं, परंतु त्याच्यानंतर हा दुर्लक्षित झालेला आहे. आज जर आपण नगरकडनं, हे खरं तर पुण्याचं प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारा पुढे या थोडंसं, थोडंसं इथून प्रवेशद्वार आहे आणि थोडं पुढे अजून आवाज नाही यायचा, तर प्रवेशद्वार आहे आणि ह्याच्यावरती ह्या प्रवेशद्वारावरतीच इतका वेळ लोकांचा जातो आणि ह्या गाड्यांचा खूप त्रास सहन करावा लागतोय. वाघोलीकर अक्षरशः मेटाकुटीला आले आहेत. इथं गाडी घेऊन यायचं बाहेर तर मुश्किल व्हायला लागले लोकांचं. इतकी प्रचंड वाहतूक कोंडीचा ताण या शहरावरती पडलेला आहे. आणि खरं तर पुलाचं नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री त्यांनी वेळोवेळी सांगितलं की हा रस्ता होणार आहे. पहिलं डबल डेकर सांगितलं, मग मेट्रो सांगितली, परंतु यातलं कुठलंही काय होत नाही. मध्ये टेंडर प्रक्रिया चालू झाली, सरकार बदललं, 6 महिने नवीन सरकार आलं, परंतु या रस्त्याची कुठल्याही प्रकारची हालचाल नाही आहे. एका खात्याकडे रस्त्याचं काम आहे, टेंडरिंग होत आलं की दुसऱ्या खात्याकडे ते ट्रान्सफर होतंय, परंतु काम प्रत्यक्षात होत नाहीये. सरकार किती काळ वेळ काढू पडणार आहे आणि किती लोकांना हा त्रास किती दिवस सहन करायचा, हा खरा मूळ प्रश्न आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलनं केली, महानगरपालिकेत निवेदन दिले, त्यांना सांगितलंय की रस्त्याच्या बाजूनी वाघोलीतून आवळवाडी रोडद्वारे केसनंद रोडद्वारे जाणारा बायपास असेल शहराच्या बाहेरून, किंवा वाघेश्वर मंदिर खराडी भावडी रोडनी जाणारा लोणीकंदला जाणारा रस्ता असेल, हे त्याचे कुठेही मोजमाप होत नाहीये, काम होत नाहीये, त्याच्या रेकॉर्डवरती कुठल्याही गोष्टी आहेत. प्रशासन ढिम्मा आहे आणि लोक त्रास सहन करतायत रस्त्यावरती. अजून किती त्रास सहन करतात? ही कोंडी साधारणतः सकाळपासून आणि हे दररोजच आहे. काल देखील एवढ्याच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती, आजही होती. या इकडे पुढे या, इकडून दाखवा. तर अशा प्रकारे तुम्ही आता पाहताय की जी वाहतूक कोंडी आहे कंटिन्यू ह्या गाड्या इतक्याच मोठ्या प्रमाणात या रस्त्याला चालू असतात. मी पुणे शहर वाहतूक पोलीस अधिकारी तसेच महानगरपालिकेचे अधिकारी पुणे शहरातील यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण या वाहतूक या विषयामध्ये वाघोलीतील वाहतूक कोंडीसाठी तरी पाठपुरावा करा, विशेष लक्ष घालावं. जी काय आता खरं तर उपाययोजना ज्या होत्या ना त्या आम्ही वेळोवेळी सांगितल्या होत्या, त्या उपाययोजनाची अंमलबजावणीही झाली, परंतु त्या उपाययोजनांची अंमलबजावणी करणं फक्त पुरेसं होत नाहीये. त्याचं कारण आहे का आता हे आउट ऑफ कंट्रोल गेलेलं आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आता उपाययोजना करण्यासारखं काही नाही. याला पर्यायी रस्ता उभा करणं हा एकमेव मोठा जाली उपाय, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा तिसरा कुठलाही उपाय नाहीये. त्याच्यामुळं पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असेल किंवा कुणीही असेल, वाहतूक विषयामध्ये काम करणारे तज्ज्ञ असतील, त्यांनी या रस्त्याची खरं पाहणी करणं गरजेचं आहे. हे पाहताय तुम्ही रस्त्या ट्रॅव्हल्स आहेत, ट्रक आहेत, माल वाहतूक गाड्या आहेत. बरं, ह्या सगळ्या गाड्या त्यांचा रोड टॅक्स भरतायत, सगळ्या टॅक्स भरतायत, परंतु त्यांना इंधनाचा वाढलेल्या दरांनी पेट्रोल डिझेल टाकतायत, परंतु तरी त्यांना वाहतूक कोंडीत गुंतावं लागतं, पेट्रोल इंधन वेळ खर्च करावा लागतो. मी हा व्हिडिओ पुणे पोलीस कमिशनर तसेच पुणे पोलीस शहर वाहतूक विभागाला मी पाठवणार आहे आणि त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की मायबाप सरकारला ही विनंती करतो, अजितदादा पालकमंत्री पुणे शहर पुणे जिल्ह्याचे त्यांनाही विनंती करतो की साहेब तुम्ही एकदा वाहतूक कोंडी इथं येऊन पहा वाघोलीची. वाघोलीचे लोक अक्षरशः या वाहतुकीत खूप गुंतलेले आहेत.
त्रस्त झालेले आहेत आणि त्यांना थोडासा रिलीफ द्यावा. तुम्ही जे बायपास आहे त्याची पाहणी करावी, पुलाचं टेंडर असेल ते लवकर चालू करावं आणि लवकरात लवकर या वाहतूक कोंडीतून न्याय मिळावा अशी मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. हा व्हिडिओ मी थेट विविध खात्याला पाठवणार आहे आणि लवकरच वाहतूक कोंडीतून थोडासा दिलासा मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी साधारणतः हा व्हिडिओ काढण्याच्या अगोदर 2 ते 3 तासापासून ही कंटिन्यू, सकाळपासून ही कंटिन्यू ट्रॅफिक आहे आणि ही ट्रॅफिक फक्त एवढ्या भागात नाही आहे, तर ही जातानाही आहे. बकोरी फाटा पण जाम आहे, आवळवाडी फाटा पण जाम आहे आणि या ट्रॅफिकमधून लोकांना दिलासा देण्यासाठी काम करावं.
केसनंद रोड सुद्धा जाम.
केसनंद रोड सुद्धा जाम आहे, तरी पण या वाहतूक कोंडीतून वाघोलीकरांना दिलासा मिळावा अशी विनंती करतो आणि व्हिडिओ थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.